तिथं म्हणतात आमच्या वडिलांनी कारखाना उभा
उभा केला करणं आणि टिकवणं ह्यात फरक आहे ना.
हं. हं.
काहीतरी लबाड झबाड बोलून
हं.
साध्य काय होणार आहे शेवट?
हं.
मामाचाच पॅनेल येणार.
मामा.
वातावरण पूर्णपणे संजय मामा पवार वातावरण आहे.
संजय मामा बाहेरचे म्हणजे कसं, आता मामा 2 नंबरला ह्या तालुक्यात नाहीत ना, 2 नंबर मतं घेतलेत मामा.
हं.
नाही बा, ते शेअर होल्डर आहेत का नाही कारखान्याचे?
हं. हं.
बाहेरचे कसे म्हणायचं मग त्यांना?
मामाला हे बाहेरचं म्हणतात.
हां.
मामा बाहेरचे असले तरी कारखान्या संदर्भातल्या सगळ्या मिटिंगा करमाळ्यात झाल्यात आणि या स्थानिक लोकांच्या सगळ्या मिटिंगा बाहेर अकलूजला जाऊन झाल्यात.
हां.
मग आता बाहेरचं कोण आणि घरातलं कोण?
हां. हां, बरोबर.
हा ना, ते आता प्रचारात काय म्हणतात की आम्ही पवार साहेब आमच्या बरोबर, पण रोहित दादा सर इकडे आहेत ना संजय मामा बरोबर.
हा, मी पैज लावू शकतो कोणाबरोबर की संजय मामाचं पॅनल येणार.
आता
रोहित दादाचा जवळचा माणूस कोण?
हां.
सुभाष आबा गुळवे.
हां.
ही मामाच्या पार्टीत आहेत, काय नाही, पण रोहित दादांना सुद्धा माहिती आहे की चांगला कारखाना कोण चालू शकतो.
हं.
अर्थातच संजय मामाचं पॅनल येणार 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 येणार.
येणार.
हा,
अहो हो ना, त्याचा ज्याचं जळतं त्यालाच कळतं ना, ज्याचा ऊस आहे त्याला काय त्रास झाला, त्याच्यामुळे आक्रोश आहे.
हं.
शेतकऱ्यांची बी भावना आहे, ते आपल्याला बिल देतात का नाही यांची भीती होईल.
बर.
आणि मामा जर सत्तेत आले तर 100% मामा बिल देतील, त्यामुळं सभासद 100% संजय मामाला सहकार्य.
हं. संजय मामा.
मला असं वाटतं की हे राजकारण सोडून लोकांनी या गोष्टीवरती खरं तर विचार करायला पाहिजे की आज समजा सत्तेत असताना आज ह्या कारखान्याची अवस्था कुणी अशी केली?
हं.
मामांना मतं दिलेतच ना तालुक्याने.
हं.
खरं तर कोण सत्तेत होतं हे सगळं मतदारांना माहिती आहे, कुणी आणला कारखाना डबघाईला.
मग हा
चित्र मामाचं राहील, मामाच चालवू शकतात कारखाना. वर सरकार मामाचं आहे, अजितदादाचं आहे.
हं. नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी सध्या आहे वीट या गावामध्ये. सध्या पाहिलं तर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. काही लोक आपल्यासोबत जोडले गेले आहेत, आपण त्यांना विचारूया. नेमकं आता साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि दोन्ही बाजूनं ताकदीनं ताकद लावली जाते आहे. लोकांना विचारूयात नेमकं आता या कारखान्याची धुरा नेमकं कोण चालवेल आणि लोक नेमकं कोणाच्या पारड्यात मतं टाकली हे आपण पाहूयात त्यांच्या माध्यमातून. नमस्कार सर, नाव काय आपलं?
नमस्कार, चंद्रकांत डेरे.
डेरे. सध्या बघितलं तर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, काय एकंदरीत चित्र काय?
एकंदरीत चित्र आहे बघायचं झालं तरी मामाची बाजू भक्कम दिसते काय मामा, कारण आदिनाथ कारखाना मागल्या 2 वर्षापूर्वी ह्यांच्याकडेच होता ना.
मामाची बाजू का बरं पण? हम्म.
त्यांनी काय परिस्थिती केली त्या कारखान्याची ती जनतेला माहिती आहे ना.
हम्म. हम्म.
त्यामुळे छान आता मामाच्या नेतृत्वाखाली चाललेला पॅनेल यशस्वीपणे पूर्णतः पॅनेल येईल.
हम्म. हम्म. सध्या लोकांचे असे प्रतिक्रिया सुद्धा आहेत बाहेरून की संजय मामा शिंदे हे बाहेरचे आहेत, मग आम्हाला स्थानिकांना प्राधान्य द्यायचं, काय सांगाल?
हे नुसतं म्हणायचंच आहे, काहीतरी लबाड झबाड बोलून
हम्म.
साध्य काय होणार आहे शेवट?
हम्म.
मामाचाच पॅनेल.
कारखान्याची निवडणूक लागली, काय वातावरण?
वातावरण पूर्णपणे संजय मामा पवार वातावरण आहे, त्यात काही शंका नाही.
हा हा बर.
हे सर्वसामान्य सभासदाला कळतंय, सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतंय.
हम्म. हम्म.
राजकारण दरवेळेस वेगळं असतं. गेल्या वेळेस मामाच आमदार झाले असते, पण काही राजकारणाच्या
हम्म.
हम्म.
वेगळ्या वातावरणामुळं त्याच्यामुळं मामा आमदार झाले नाहीत, नाही खरे आमदार मामाच आहेत.
आपण सध्या निवडणूक आता आपण बघितली, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाहेरचा उमेदवार असं म्हणून म्हटलं गेलं. सध्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांमध्ये प्रतिक्रिया अशी की बुवा बाहेरचे उमेदवार मग आम्ही स्थानिकांना प्राधान्य देऊ. कसं वाटतं?
नाही ते शेअर होल्डर आहेत, उभा कसे राहिले मग बाहेरचे म्हणतात तर?
हम्म.
नाही बा, ते शेअर होल्डर आहेत का नाही कारखान्याचे?
हम्म, हम्म.
बाहेरचे कसे म्हणायचं मग त्यांना? ते त्यांचा ऊस किती, ते ऊस पुरवू शकतात, सगळे यंत्रणा राबवू शकतात, त्यांना कारखान्याचा अनुभव आहे.
हम्म. हम्म.
एवढं मोठं त्यांचे बंधू बबनराव शिंदे एवढं मोठं गाळप देशात प्रथम क्रमांक मिळवतात.
हम्म.
साखरेतला त्यांच्या शेतकऱ्यांचा विश्वास आहे त्यांच्यावर.
कारखाना डब घ्यायला यायला काय कारण होती जेणेकरून कारखाना डब घ्यायला आला?
कुठला आदिनाथ ना, ते आता मॅनेजमेंट म्हणा, ते नंतर इथली परिस्थिती बाबा संचालक असून मी ऊस दुसऱ्या कारखान्याला द्यायचा, या परिस्थितीमुळे आदिनाथला दिवस बेकार आले, बाकी काही नाही.
आदिनाथच. हम्म. हम्म. आता निवडणूक लागली आहे, बरोबर. कुणाचं प्राबल्य वाटतं की आता
अर्थातच संजय मामाचं पॅनल येणार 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 येणार.
येणार?
हा, मी पैज लावू शकतो कुणाबरोबर की संजय मामाचं पॅनल येणार.
आता विद्यमान आमदार विरुद्ध माजी आमदार अशीच लढत होणार आहे. या लढतीमध्ये तुम्ही म्हणता संजय मामा शिंदे, पण लोकांनी संजय मामावर विश्वास का ठेवायचा?
हा, का ठेवा आता संजय मामा ह्यामध्ये कारखान्याच्या ह्याच्यामध्ये स्वतः त्यात निपुण आहेत म्हणा, आणि त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडे यंत्रणा आहे.
हम्म. हम्म.
आणि नाही म्हणलं ते महायुतीचं सरकार आहे, त्यांच्या मागं फडणवीस आहेत, एकनाथराव आहेत, अजितदादा आहेत, पैशाची व्यवस्था होईल, पॅकेज येईल.
हम्म. हम्म. त्यांच्या पाठीमागे तर पवारांचा हात आहे त्यांच्या पाठीमागे.
आ पवारांपाशी काय राहिले आता? 10 आमदार आहेत त्यांच्याकडं, काहीच राहिलेलं नाही त्यांच्याकडं.
हम्म. काहीच.
हा, महायुतीचं जे सरकार आहे, महायुतीचं जे सरकार आहे ते बरोबर यांना पैसे देणार आहे यंत्रणा उभा करण्यासाठी.
मग आता हम्म. हम्म.
रोहित पवारांनी पण सहकार्य केलंय ना.
सध्या पाहिलं तर निवडणुकीचा विषय आहे आणि करमाळाचा आपण बघितलं तर पूर्णतः विषय निवडणुकीचा गाजतोय, बरोबर.
नाही ना, ते आता प्रचारात काय म्हणतात की आम्ही पवार साहेब आमच्या बरोबर, पण रोहित दादा सर इकडे आहेत ना, संजय मामा बरोबर आहेत ना.
रोहित दादा यांच्यासोबत आहेत का?
आता रोहित दादांनी त्यांचा, रोहित दादाचा जवळचा माणूस कोण, सुभाष आबा गुळवे, ही मामाच्या पार्टीत आहेत.
ते तर त्यांच्या पार्टीचे आहेत. हा. हा.
मग आबा विचारल्याशिवाय तर मामाकडे आले नाहीत.
हम्म. हम्म. मग आता विषय असा आहे की रोहित पवार तर शरद पवारांचे नातू आहेत आणि ते राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि हे पण त्याच पक्षाचे आमदार आहेत.
नाही नाही, ठीक आहे, असतील त्याच्याबद्दल काय नाही, पण रोहित दादांना सुद्धा माहिती आहे की चांगला कारखाना कोण चालू शकतो.
हम्म.
आणि गेल्या वेळेस जे बुवा रोहित दादांना हाकलून द्यायचं काम जे ते केलं नारायण आबांनी, ती म्हणजे ती सगळा प्रकार तो रोहितदादांना माहीत असल्यामुळे रोहितदादांनी त्यांना सहकार्य करायचं म्हणजे नाकारलंय.
हा. हा. हम्म. नाकारलाच म्हणजे मग संजय मामांना सपोर्ट आहे त्यांचा.
हो, 100% रोहितदादाच.
येणाऱ्या काळामध्ये कारखान्याची परिस्थिती कशी सुधारवेल, शेतकऱ्यांच्या भावना काय सध्या?
नाही, शेतकऱ्यांच्या भावना कसं आहे, नुसतं चेअरमन आणि संचालकच कारखाना चालवत असं काय नसतं, त्या शेतकऱ्यांचा पण विश्वास त्या माणसांवरती पाहिजे.
हम्म.
मग जोपर्यंत आता इथून मागे सगळे निवडून आलेत गेलेत, पण शेतकऱ्यांची बी भावना ते आपल्याला बिल देतात का नाही यांची भीती होईल.
हा. बर.
आणि मामा जर सत्तेत आले तर 100% मामा बिल देतील आणि अडचणी काही येणार नाहीत.
हम्म. हम्म.
त्यामुळं सभासद 100% संजय मामाला सहकार्य.
संजय मामा, सध्या बघितलं तर वरती आता महायुतीचं सरकार आहे. म्हणजे सध्या बघितलं तर करमाळा तालुक्यात अशी लोकांची भावना आहे की बाबा संजय मामा शिंदे हे बाहेरचे आहेत असं म्हटलं जातंय, त्यावर काय सांगाल तुम्ही?
संजय मामा बाहेरचे म्हणजे कसं, आता मामा 2 नंबरला ह्या तालुक्यात नाहीत ना, 2 नंबर मतं घेतलेत मामांनी, मग मामांना मतं दिलेतच ना तालुक्याने.
हम्म. हम्म. हम्म.
उलट सोन्यासारखा माणूस तालुक्याने नाकारला म्हणायचं.
हम्म.
मामाच्या काम अजून कामं चालू आहेत मामाच्या काळात,
म्हणजे त्यांच्या काळात झालेली काम अजून चालू.
अजून चालू आहेत, अजून एक वर्षभर तर मामाचीच कामं चालते.
हम्म.
ह्यांचं तर अजून कुठे नारळ फोटायचं अवघड आहे.
मग कारखान्याच्या उभारणीत बघितलं तर उभारणीनंतर ते आतापर्यंत बरेचसे खासकुली आपण तुम्ही बघितले, बरोबर? यामध्ये तुम्हाला असं काय वाटतं भाऊ, संजय मामा शिंदेच कारखाना व्यवस्थित चालवतो?
अनुभव आहे ना त्यांना, अनुभव.
हा.
आणि नुसता अनुभव तर असून चालत नाही, पण वरच्या सत्तेत जी वरची सत्ता आहे, आता बारकं पोरकं पण सांगू शकतं की आता राजकारणातलं की ज्या ज्या गटाची वर सत्ता आहे तिथनं निधी आणायचं काम हे संजय मामाच करू शकतो.
हा. हम्म. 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 संजय मामा.
नारायण आबाला 1 रुपया भेटणार नाही. आताच्या ह्याच्यात नारायण आबाला काहीच निधी भेटला नाही.
हम्म.
आमदार फंडात
मग तिथं म्हणतात आमच्या वडिलांनी कारखाना उभा
उभा केला, करणं आणि टिकवणं ह्यात फरक आहे ना.
केला. हम्म.
केलं त्यांनी, मान्य आहे, सगळ्यांनी मिळून केला विषय तो, पण टिकीव झालं नाही त्याला.
हम्म. टिकवता झालं नाही.
नाही
मग येणाऱ्या काळामध्ये काय आता निवडणूक 17 तारखेला आहे, काय परिस्थिती
100% मामा.
नमस्कार.
बोला.
इकडून या. नमस्कार, काय नाव काय तुमचं?
नमस्कार, महेश प्रभाकर गणगे.
निवडणूक लागलेली बरोबर, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची. बरेच दिवस झालं कारखाना भाडे तत्वावरती सुद्धा मागितला गेला होता. कारखान्याचे सहकार ठेवण्यासाठी भूमिका बऱ्याच लोकांनी बजावली, बरोबर? शेतकऱ्यांची भावना पण होती. काय आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, काय भावना काय तुमची, काय?
खरं तर आमदारकी किंवा खासदारकी ह्या सगळ्या इलेक्शनचा सर्वसामान्य शेतकऱ्यांवर यांच्यावर एवढा मोठा प्रभाव पडत नाही, पण सहकारी संस्थाचा प्रभाव 100% पडतो.
हम्म.
कारण आज जर ऊस लोकांचा कारखान्यात गेला, त्याला चांगला भाव मिळाला तर त्यांच्या रोजीरोटीचाच प्रश्न सुटतो किंवा ती लोक चांगलं ह्याच्यामध्ये हे करू शकतात, वास्तव्य करू शकतात.
हम्म.
सो खरं तर आहे ना, मला असं वाटतं की हे राजकारण सोडून लोकांनी या गोष्टीवरती खरं तर विचार करायला पाहिजे की आज समजा सत्तेत असताना आज ह्या कारखान्याची अवस्था कुणी अशी केली आणि आता सध्या समजा जर ह्या परिस्थितीमध्ये समजा कारखान्यावरती माझ्या माहितीप्रमाणे 200-250 करोड रुपयाचं तर नुसतं कर्ज आहे त्या कारखान्यावरती, किंवा भविष्यात हा कारखाना जर चालू करायचा म्हटलं तरी खूप मोठा निधी लागणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे वाहतूकदारांची बिलं थकीत आहेत किंवा शेतकऱ्यांची बिलं थकीत आहेत, कर्मचाऱ्यांची बिलं थकीत आहेत. म्हणजे समजा आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की जर कारखाना चालूच करायचा म्हटलं तर एवढा फंड कोण आणणार? आणि आताची सध्याची परिस्थिती अशी आहे की केंद्रात जे राज्यात जे शासन आहे ते सगळं मामाच्या पाठीमागे आहे. आज महायुतीचं शासन आहे, ती लोक 100% पाठबळ त्यांना देऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मामांना सहकार साखर कारखाना किंवा संस्था काय चालवण्याचा प्रचंड त्यांना अनुभव आहे. आणि
मग तुम्ही म्हणताय बरोबर, महायुती पाठीमागे उभा आहे, पण मामांनी महायुतीचं तिकीटच घेतलं नाही मागच्या वेळेस विधानसभेच्या वेळेस.
स्थानिक राजकारण त्यावेळेची परिस्थिती सगळ्या गोष्टी बघून, पण आज मतदार सुज्ञ आहेत ना, लोकांना कळतं एक्झॅक्टली काय परिस्थिती. आज जरी समजा त्यांनी तिकीट नसेल घेतलं, कारण ती त्यावेळेची परिस्थिती होती की जर अपक्ष उभा राहिल्याच्या नंतर कुठले कॅल्क्युलेशन सेट होतात किंवा पक्षाचं पार्टीचं तिकीट घेतल्यानंतर कुठले कॅल्क्युलेशन सेट होतात, ती त्यावेळेची स्ट्रॅटजी होती. पण हे 100% तुम्ही नाकारू शकत नाहीत की आज अजितदादासारखा माणूस त्यांच्या पाठीमागे नाही, हे नाकारू शकतं का किंवा मतदार नाकारू शकत नाहीत. आणि आज सध्या ही लोक असल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं की कारखाना चालू व्हायला सुरुवात होईल. आज जर
कारखाना डबघाईला कुणी आणला?
अर्थातच ह्या अगोदर तर मामा तर नव्हते समजा कारखान्याच्या ह्याच्यामध्ये, समजा खरं तर कोण सत्तेत होतं हे सगळं मतदारांना माहिती आहे, कुणी आणला कारखाना डबघाईला.
हा हा. मग हा कारखाना डबघाईला आणला, गेली 15-20 वर्ष झाले, शेतकऱ्यांचे हाल झाले. शेतकऱ्यांनी कुठला विश्वास ठेवून मामांवर म्हणताय तुम्ही मग विश्वास ठेवला आपण?
सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी आत्ताची परिस्थिती, आत्ताची सध्याची राजकीय परिस्थिती बघून, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की जरी समजा असं पकडा की विरोधकांच्या हातात कारखाना जरी गेला तरी पण ती लोक एवढा फंड उभा करू शकतात का?
हा हा
आज राज्यात समजा तुम्ही जर बघा सत्ता कोणाची आहे किंवा खरंच तेवढा फंड जमा करून उभा करून ते सगळं चालू करू.
हा. बरोबर. एक मिनिट, सध्या बघितलं तर निवडणूक आहे आदिनाथची, काय तुमची काय भावना आहे सध्या? तुम्ही आता प्रचाराचा विषय सुरू आहे आणि वार प्रतिवार सुरू आहेत मतदारसंघामध्ये, बाहेरचा स्थानिकचा, ह्या सगळ्या गोष्टी तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे, मामाला हे बाहेरचं म्हणतात.
हा
मामा बाहेरचे असले तरी कारखान्या संदर्भातल्या सगळ्या मिटिंगा करमाळ्यात झाल्यात आणि या स्थानिक लोकांच्या सगळ्या मिटिंगा बाहेर अकलूजला जाऊन झाल्यात.
हा
मग आता बाहेरचं कोण आणि घरातलं कोण?
हा हा.
हा, यांना बाहेरचा आधार आहे ना, आणि बाहेरचं कसं म्हणता येईल?
बर. हा
त्यांचं ह्या कारखान्याला सभासद येते, असं उभं राहता येतं कोणाला कारखान्याला?
हा. बरोबर.
इलेक्शन लढवता येत नाही ना, तुम्ही सभासद पाहिजेत ना ते.
मग आता बघितलं तर निवडणूक लागली आणि ते एका बाजूला असं म्हणतात की कारखाना आम्ही उभा केला, म्हणजे थोडक्यात त्यांच्या वडिलांनी म्हणा. मग आता आबांना संधी द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे, काय?
आता त्यांनी मागं 2 वर्ष चालवलं ना एकनाथ शिंदेच्या काळामध्ये कारखाना, किती कारखाना चालवला, संधी मिळाली ना त्यांना, मिळालेल्या संधीत त्यांनी कारखाना किती चालवला त्याचं अवलोकन करा ना तुम्ही.
हा हा हा. बर. येणारी निवडणूक आता 17 तारखेला मतदान आहे, काय चित्र काय राहील?
चित्र मामाचं राहील, मामाच चालवू शकतात कारखाना. वर सरकार मामाचं आहे, अजितदादाचं आहे.
हम्म.
अजितदादाच्या माध्यमातून कारखान्याला पैसा मिळणार आहे, निधी मिळणार आहे, कर्ज मिळेल.
हम्म. आणि मामा चालवते.
मामा 100% चालवतील, अनुभव आहे त्यांना.
शेतकऱ्यांमध्ये आक्रोश आहे सध्या, कारण बरेच दिवस झाले कारखाना बंद होता.
हो हो ना, त्याचा ज्याचं जळतं त्यालाच कळतं ना, ज्याचा ऊस आहे त्याला काय त्रास झाला, त्याच्यामुळे आक्रोश आहे.
मामाच.
मामा येणार निवडून ना.